मुलांच्या टिफिनसाठी काहीतरी चटपटीत चटकदार द्यायचं असेल, रव्यापासून आज आपण दोन प्रकारचा नाश्ता बनवला आहे, तेही ईनो, सोडा, दही काही न वापरता अगदी झटपट बनतो 10 मिनिटामध्ये. नक्की ट्राय करून बघा. हे पहा, मस्त असा क्रिस्पी डोसा तयार झाला आहे. तुम्ही याच्यासोबत बटाट्याची भाजी किंवा चटणी देऊ शकता. चला तर पाहूया. मी 2 वाट्या पाणी घेतलं आहे कढईमध्ये, त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. ज्या वाटीनं पाणी घेतलं त्याच वाटीने 1 वाटी रवा घेतला आहे आणि त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रवा पूर्ण शिजेपर्यंत पाण्यामध्ये लगेचच घट्ट होतो. हे पहा, या प्रकारे याला आता थंड करून घ्यायचं आणि हाताला तेल लावून छान गोळे करून घ्यायचे. हे पहा, हव्या त्या आकारामध्ये करू शकता तुम्ही, चपटे किंवा गोल, जसं मुलांना दिसायलाही छान दिसेल आणि खायलाही मजा येईल. हे पहा, या प्रकारे मी चाळणीसारखी प्लेट घेतली आहे. याला वाफून घ्यायचं एक 10 मिनटं. जसं आपण इडली किंवा ढोकळा वाफून घेतो त्याच प्रकारे झाकून मी एक 10 मिनटं वाफून घेणार आहे. हे पहा, 10 मिनटानंतर छान गोळे आपले वाफून घेतलेत आणि छान मऊ होतात. तुम्ही असंही नाश्त्यासाठी करू शकता. आता ह्याला नुसतं न खाता आपण थोडंसं फ्राय करून खाणार आहोत. कढईमध्ये 1 चमचाभर तेलामध्ये जिरे आणि मी 1 चमचा तीळ टाकलेत. तुम्हाला वेगळ्या प्रकारे करायचं असेल तर भरपूर भाज्या घाला, शिमला मिरची, पत्तागोबी वगैरे, त्याच्यामध्ये चायनीज सॉस त्या प्रकारेही करू शकता. मी लाल तिखट, थोडीशी हळद आणि मीठ टाकलं आहे, कोथिंबीर. हे छान परतून घ्यायचं. हे पटकन बनतं आणि साधं सोपं आपला नाश्ता आहे. त्याच्यामध्ये जे छोटे इडली आपण तयार करून घेतले होते ते टाकून फ्राय करून घ्यायचे. हे खायला मस्त लागतात, ह्याला कुठल्याही चटणीची गरज नाही आहे. अगदीच 10 मिनटामध्ये बनतात. 5 मिनटं तुम्ही वाफवून घ्या आणि 5 मिनटं तुम्ही रवा शिजवून घ्या. आता परत एका बाउलमध्ये मी 1 वाटीभर रवा घेतला आहे, बारीक रवा जो आपण शिऱ्यासाठी उपम्यासाठी वापरतो तोच, आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 वाटीभर पाणी टाकून भिजत ठेवा. 1-2 मिनटं भिजत ठेवा, कारण रव्याला फुलायला थोडा वेळ लागतो. खूप जास्त पाणी नाही टाकलं आहे आत्ताच, आपण नंतर परत पाणी ॲड करणार आहोत. आता जे मिश्रण घट्ट आहे, गुठळ्या काढून हे पहा, घट्टसर मिश्रण असंच एक 5 मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
5 मिनिटानंतर हे पहा, रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. घट्टसर रवा तयार झाला आहे. रवा थोडासा फुलतो. त्यात मीठ, कोथिंबीर आणि मी कांदा घातला आहे. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालू शकता. कोथिंबीरचे खाली जे काड्या असतात थोड्याशा जाडसर, त्या बारीक कापून घाला, ते खूप छान लागतात. पत्त्या वरच्या पानापेक्षा खालच्या काड्या चवीला खूप छान लागतात, ते नक्की ट्राय करून बघा. आणि हे पातळसर आपल्याला असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. मी 2 वाट्या पाणी घेतलं आहे. 2 ते 2.5 वाट्या पाणी लागतं. जसं रवा जाड किंवा बारीक असतो त्याप्रमाणे पाणी घाला आणि या प्रकारे पातळ असे बॅटर तयार करून घ्या. तव्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि गॅस थोडा फास्ट केला आहे, म्हणजे छान जाळी पडेल. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतरच त्याच्यावरती हे बॅटर टाकून घ्या, म्हणजे छान जाळी पडते. आणि थोडंसं क्रिस्पी करण्यासाठी वरतून अजून तेल लावा. हे पहा, 1-2 मिनिटानंतर लगेचच त्याचा रंग बदलतो. तुम्हाला जेवढं सॉफ्ट किंवा क्रिस्पी बनवायचं आहे त्यानुसार झटपट आणि टेस्टी आपला नाश्ता रेडी आहे. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.